काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात. श्री क्षेत्र व्यंकटापुरात दोन वेळ तुळशी अर्चन, कोटी नामजप, अनेकवार नामसप्ताह वगैरे धार्मिक कृत्ये श्री गुरूंच्या हयातीत झाली. येथे सुद्धा श्री गुरूंनी श्री रामसंस्थान बेलधडी येथे असते त्याप्रमाणे प्रत्यक्षात छत्र, चामर, मकर, तोरण, पालखी वाहन रथ, चौघडा, ताशे, वाजंत्री वगैरे राजवैभव वाढविले होते. येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांसाठी अन्नछत्राचाही प्रारंभ केला. उत्सव प्रसंगी लागणाऱ्या मोठमोठ्या भांड्यांचा तसेच दररोजच्या अन्नछत्राच्या कामी उपयोगी पडणाऱ्या लहान भांड्यांचाही श्रीगुरूंनी संग्रह केला होता. अलीकडे तर बेलधडी, बेटगिरी, अश्वस्थपूर, हंदीगोळ, छब्बी, होंबळ, मुळगुंद, शिरहट्टी, सोरटूर वगैरे आसपासच्या अनेक गावच्या भक्तांनी आपापल्या गावच्या वतीने एक एक खोली देवालयाच्या प्रकाराभोवती बांधण्याचा मनोदय व्यक्त केला. श्रीगुरूंच्या अखेरच्या वास्तव्यात तर बहुतांशः दररोज पंधरा वीस येणारे जाणारे लोक असत. शिवाय नामस्मरणाच्या निमित्ताने श्रीगुरू लोकांना वरचेवर पाचारण करून जमवीत असत ते वेगळेच. धनुर्मासात तर श्रीगुरूंच्या हौसेला पारच राहत नसे. एक महिनाभर दररोज गिरी येथील श्री व्यंकटपतीला अरुणोदयापूर्वी अभिषेक, महापूजा, महानैवेद्य होत असे. नैवेद्यास दररोज खिचडी, चिंचेचे सार, बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत तसेच ताजे लोणी असा नेम होता. त्याप्रमाणे आजवर तो चालत आला आहे. देवास पृथक असे मनोहर शय्यागृह, पुष्करणीच्या वाटेवर दीपमाळ असून देवाच्या मागील पोवळीत श्री दत्तगुरूंच्या पादुका स्थापन केलेल्या आहेत. वास्तविक जीर्णोद्धाराचे वर्णन येथे संपले असले तरी त्या देवस्थानातील स्वयंभू मूर्तीबद्दल यथासांग वर्णन येथे करणे अनुचित होणार नाही या आत्मविश्वासाने ते येथे करीत आहे. पूर्वी शेणाच्या व कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली श्री व्यंकटरमणाची ताज्या फुलांचा हार घातलेली रेखांकित मूर्ती खणताना मिळाल्याचे वर्णन आले आहे.
त्यावेळी श्री लक्ष्मीदेवीची स्वयंभू मूर्ती जवळ नव्हती. गाभाऱ्याच्या बांधकामाच्या वेळी श्री व्यंकटपतीच्या डाव्या बाजूस जमिनीच्या थोडा वर आलेला एक काळा दगड वाईट दिसतो म्हणून तो फोडून जमीन सारखी करण्याचे ठरविले होते. हे श्रीगुरूंना समजताच त्याच दगडातून पुढे श्री लक्ष्मीदेवीचा उद्भव होणार आहे हे अंतर्ज्ञानाने ओळखून श्रीगुरूंनी तो दगड फोडू नका असे निक्षून सांगून तहकूब करविले होते. अजाणतेपणाने कितीतरी दिवस येथील पुजारी भाविक भक्तांचा नारळ त्या दगडावर वाढवून प्रसाद देत असत. ही सांगोबांगी गोष्ट नसून लेखकाने स्वतः पाहिलेली हकीकत आहे. एक दिवस जेव्हा हे श्रीगुरूंच्या दृष्टोत्पत्तीस आले तेव्हा त्यांनी लक्ष्मीदेवीच्या डोक्यावर नारळ फोडता की रे, किती धड्ड तुम्ही, यापुढे तसे करू नका असे सांगून टाकल्यापासून ती प्रथा बंद पडली. तेव्हापासून श्री व्यंकटरमणाबरोबर दगडाची, श्री लक्ष्मीचीही पूजा त्यांनी सुरू करविली. सर्वांना श्रीगुरूंच्या उक्तीचे आश्चर्य वाटून जेव्हा त्यांनी त्या दगडाचे सूक्ष्म निरीक्षण केले तेव्हा श्री लक्ष्मीदेवीची रेखांकित रूपरेषा त्यांच्या नजरेस पडली. तो दगड आता जमिनीतून बराच वर आला असून त्यावर श्री लक्ष्मीदेवीचे सर्व अवयव सुस्पष्ट दिसत आहेत. श्री व्यंकटपतीच्या मूर्तीचे सर्व अवयव सुस्पष्ट दिसत असून त्यांचे पाय जे पूर्वी जमिनीलगत होते ते आता चांगले चार बोटे वर आले असल्याने पायावर डोके ठेवून उत्तम दर्शन घेता येते. कलेकलेने दररोज वाढणाऱ्या या श्री व्यंकटपतीच्या व श्री लक्ष्मीदेवीच्या मूर्ती कुशल कारागिराने मेहनतपूर्वक घडवून तयार केलेल्या मूर्तीपेक्षा नयनमनोहर व सुबक दिसत आहेत. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्री व्यंकटरमणांच्या पूजा आदी सेवेकरिता काही भाविक लोकांना तेथे कायम ठेवले. तेथील सेवेकऱ्यांनी विशिष्ट प्रकाराने वागावे म्हणून त्यांनी त्यांना काही नियम घालून दिले व एवढ्यावरच न थांबता स्वतः तेथे राहून त्या नियमाबरहुकूम त्यांनी आचरण करून दाखविले. त्या नियमांचा तपशील आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.